काल अजितदादा पवार यांनी एक मुलाखत देत असताना एक अतिशय स्फोटक असं विधान केलं आणि त्यामुळे त्यांच्या विधानाची दिवसभर राज्याच्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या. अजितदादा यांनी मुलाखत देत असताना असं सांगितलं की माझ्या घरापर्यंत राजकारण यावं असं मला अजिबात वाटत नव्हतं आणि त्यामुळं सुप्रियाताईच्या विरोधामध्ये माझ्या बायकोला, माझ्या पत्नीला म्हणजे सुनेत्रा पवार यांना लोकसभेची उमेदवारी देणं ही खूप मोठी चूक झाली, ते व्हायला नको होतं असं मला आज वाटतंय. झालं, त्यांचं हे विधान आल्याबरोबर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटायला लागल्या. मात्र दादाने हे विधान का केलं आणि दादांच्या या विधानामुळं त्यांनी मोदी असतील, शहा असतील, इव्हन फडणवीस असतील, संपूर्ण भाजपच्या टीमला उघडं कसं पाडलंय, ते तोंडघशी कसे पडले आहेत, यामागं काय कारण आहेत नेमके? बघा, तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्रामधील काही लोकसभेच्या जागावरचे उमेदवार घोषित करण्यासाठी महायुतीमध्ये उशीर होत होता. त्यामध्ये दोन प्रामुख्याने जागा होत्या, एक म्हणजे नाशिक, दुसरी बारामती. बारामती तशी लवकर घोषित झाली, मात्र नाशिकची जागा सुद्धा घोषित करण्यासाठी उशीर लागत होता. त्यामागं सुद्धा एक कहाणी आहे. नाशिकमधून छगन भुजबळ यांनाच मैदानामध्ये उतरवावं असा अमित शहा यांचा हट्ट होता. मात्र छगन भुजबळ हे अजितदादा गटाचे होते आणि अजितदादा यांनी सांगितलं की छगन भुजबळ यांना नाशिक लोकसभेची उमेदवारी जर का दिली, कारण ही बातमी ज्यावेळेस बाहेर आली त्यावेळेस मराठा क्रांती मोर्चानं एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट इशारा दिला. आधी अजितदादांना इशारा दिला आणि मग महायुतीला इशारा दिला की जर भुजबळांची तुम्ही उमेदवारी दिली तर तुम्हाला संपूर्ण लोकसभा मतदारसंघ जे 48 आहेत त्या ठिकाणी दणका देऊ. झालं, त्या भीतीपोटी अजितदादा यांनी आणि ओव्हरऑल महायुतीनं छगन भुजबळ यांचा पत्ता कट केला. मात्र सांगायचा मुद्दा हाच आहे, जागा अजितदादांची, उमेदवार अजितदादांचा, कोणाला उमेदवारी द्यायची हे ठरवणारे अजितदादा, मात्र नाशिकमध्ये भुजबळ यांनाच उमेदवारी द्या असं म्हणणारे अमित शहा. आणि याच पद्धतीनं बारामती लोकसभेमध्ये सुद्धा ही बारामती लोकसभेची जागा भारतीय जनता पक्षानं स्वतःकडे घ्यावी, भारतीय जनता पक्षाला जो उमेदवार द्यायचा तो उमेदवार द्यावा, आपण त्याला विजयी करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करू, प्रचार करू, असं शब्द अजितदादा यांनी मोदी, शहा आणि फडणवीस यांना दिला. मात्र मोदी, शहा असतील आणि फडणवीस यांनी ते काय ऐकलं नाही आणि अजितदादांना मोदी आणि शहानी ठणकावलं की बारामती ही तुमची पारंपरिक जागा आहे, ती जागा तुम्हीच लढवा, मात्र त्या बारामती लोकसभेचा उमेदवार आम्ही ठरवू. आणि मोदी, शाह आणि फडणवीस आणि ओव्हरऑल संपूर्ण भाजपनं अजितदादा पवार यांना तुमच्याच घरातील उमेदवार सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये उभं करा असं ठणकावून सांगितलं. आणि आपल्याला माहिती आहे की सुरुवातीला बारामती लोकसभेमधून पार्थ पवार हे लोकसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार अशी चर्चा होती. मात्र एका महिलेविरोधात दुसरी महिला जर उमेदवार असली तर सामना बरोबरीचा होईल असं अजितदादा यांना भाजपकडून सांगण्यात आलं.
आणि त्यामुळं अजितदादा यांनी बारामती लोकसभेमध्ये आपली पत्नी सुनेत्रा पवार यांनाच मैदानामध्ये उतरवावं. असं जर का झालं तर सामना बरोबरीचा होईल आणि त्यामुळे एक महिला उमेदवार असण्याचा जो एक फायदा सुप्रियाताई सुळे यांना होऊ शकतो तो त्यांना होणार नाही. ही अट मोदी, शाह आणि फडणवीस यांनी अजितदादा यांना घातली. बरेच घासाघीस झाल्यानंतर अजितदादा यांच्या अवतीभोवती असणाऱ्यांनी सुद्धा, ज्यांचं की एकसंघ राष्ट्रवादी असताना सुप्रियाताई सुळे यांच्याविषयी काही मतभेद होते, सुप्रियाताई सुळे यांच्याबरोबर त्यांचं काही पटत नव्हतं, असे अजितदादा यांच्या अवतीभोवती असणाऱ्याने अजितदादा यांना भरीस घातलं. सुनेत्राताई यांना मैदानामध्ये उतरवलं तर सुप्रियाताई सुळे यांना हरवणं एकदम सोपं होईल, हा कॉन्फिडन्स अजितदादा यांच्यामध्ये त्यांनी निर्माण केला. आणि अर्थातच 2014चे दाखले दिले गेले की त्यावेळेस कसं 50-50 हजाराच्या फरकानं सुप्रियाताई सुळे यांचा निसटता विजय झाला होता. त्यावेळेस तर किमान अजितदादा यांचा बॅक सपोर्ट सुप्रियाताई यांना होता, आता तर तोही असणार नाहीये. एकीकडे मोदींची लाट, दुसरीकडे अजितदादा पवार यांची सुप्रियाताई सुळे यांना न मिळणारी साथ आणि सुप्रियाताई सुळे यांच्या विरोधामध्ये अजितदादा यांच्या घरचाच उमेदवार, या सगळ्या कोंडीमध्ये सुप्रियाताई अडकतील आणि पद्धतशीरपणे सुप्रियाताई सुळे यांचा पराभव घडवून आणता येईल. एक प्रकारे हे जे आहे ते अजितदादा यांच्या डोक्यामध्ये पूर्णपणे फिट केलं गेलं आणि त्यामुळे साहजिकच अजितदादा यांचा देखील नाईलाज झाला. आणि त्यामुळे मोदी, शहा आणि ओव्हरऑल भारतीय जनता पक्षाची जी मागणी होती की सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, ती मागणी पूर्ण करण्यासाठी इच्छा नसताना सुद्धा अजितदादा यांना स्वतःच्या पत्नीला सुनेत्रा पवार यांना मैदानामध्ये उतरवणं भाग पडलं. मात्र आता निकाल लागल्यानंतर जवळपास लाख दीड लाखाच्या फरकानं पराभव झाल्यानंतर दादा असं म्हणताय. एक प्रकारे अजितदादा यांनी हे वक्तव्य केलं जरी असलं तरी त्यांनी अप्रत्यक्षरित्या भाजपच्या नेत्यांनाच हे सुनावलंय की बघा, सुनेत्रा पवार यांना या लोकसभेमधून उमेदवारी देण्यास मी तर काही तयार नव्हतो, मात्र हा निर्णय तुमचा होता. नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण भाजप टीमचा हा निर्णय होता आणि तो निर्णय चुकलाय. तुमच्यामुळे बारामती लोकसभेचा पराभव झालाय, माझ्या तर मनात तसं काही नव्हतं. म्हणजे एक प्रकारे भाजप अजितदादावर जे खापर फोडत आहे की तुमची मतं आम्हाला मिळाली नाही, तुमच्यामुळेच हा सगळा पराभव मोठा झाला, त्याचा कुठंतरी हे एक प्रत्युत्तर आहे की तुम्ही जो काय उमेदवार सुचवला होता त्या उमेदवाराला उमेदवारी दिल्यानंतर सुद्धा तुमचा अंदाज सपशेल फेल गेला, माझ्यामुळं इथला काही पराभव झालेला नाही. आणि त्यामुळे एक प्रकारे अजितदादा यांनी संपूर्ण भाजपलाच उघडं करण्याचा हा एक प्रयत्न केला. बाकी मित्रांनो, एक प्रश्न आहे, लोकसभेमध्ये जर का सुनेत्राताई यांचा विजय झाला असता तर दादांनी हे वक्तव्य केलं असतं का? कमेंट करा. धन्यवाद.